ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेल्वे सुरक्षा दलात कर्तव्यावर असलेल्या एका जवानाने डोंबिवलीतील एका महिलेशी प्रेमसंबंध प्रस्थापित करून तिला लग्नाचं आमिष दाखवलं. तिच्याबरोबर वेळोवेळी लैंगिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर रेल्वे सुरक्षा बळाच्या जवानाने महिलेस लग्न करण्यास नकार दिला. हा सर्व प्रकार असह्य झाल्यामुळे पीडित महिलेने तातडीने विष्णुनगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली आहे. या संदर्भात विष्णुनगर पोलिसांनी महिलेच्या सांगण्यावरून प्रवीण पन्हेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत पोलीस जवानाला अटक केली आहे. त्याला कोर्टात हजर केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली असून यात अजून कोणत्या महिलेची फसवणूक केली जाते का याचा पुढील तपास पोलीस करतायत.
2 दिवसापूर्वी आमच्याकडे एका महिलेने तक्रार केली. प्रवीण पानेरकर नावाच्या इसमानं तिला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तिचे न्यूड फोटोज काढून ते ब्लॅकमेल करून वारंवार तिच्याशी तसे संबंध ठेवले. त्यानंतर तिच्याशी लग्न केलं, पण वास्तविक याच्या पाठीमागं त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं. त्याची पत्नी पहिली मयत झाल्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या पत्नीशी त्याने डिवोर्स न घेता देखील त्याने ह्या महिलेशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्याला प्रवीण पानेरकरला आम्ही काल अटक केली, आज कोर्टात हजर केलं होतं. त्याला 2 दिवसाची कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.